आणि त्या एक वाचून मग याची निर्मिती कुणी केली, तर त्याची ओळख हे आपणाला कुणी दिली, तर ज्ञानवंताने दिली, सद्गुरूंनी दिली, माऊलीने दिली. म्हणून ती योग्याची माऊली होती. म्हणून योग सुखाची जी काही माऊली आहे आणि त्या कृपेची सावली आपण त्या सावलीखाली आज आपण एकत्रित आलो. काय आलेलो? त्या सावलीच्या छत्राखाली आज आपण बसलेलो आहोत आणि या सत्संग या माध्यमातून. म्हणून सत आणि संग हे संत साधू हे सृष्टीचं बीज असतं. संत पदाला गेलेली मंडळी, साधुरूप झालेली मंडळी, हे सर्व वनस्पती जीवन आणि जे दिसतंय हे सर्व संत मंडळी साधुरूप आहे. आणि तेच संत आज आपल्या वृत्तीमध्ये आलेलं असतं आणि तेच बोलामध्ये आलं असतं साधू म्हणून. अशी ही सांगड सत्संगामध्ये यावी लागते. संघ याचा जोड झाली तयार आणि या जोडीतून हा अंकुर फुटलेला आहे. म्हणून भक्तीला उभं केलं हे प्रवृत्ती मार्ग आणि निवृत्ती मार्ग. म्हणून आपण आधी अज्ञानात प्रवृत्ती मार्ग केला, ह्या देवाची पूजा कर, त्या देवाची पूजा कर, या देवीला जा, त्या देवाला जा, सर्व सर्व काय केलं. परंतु एक असं एक आपल्याला कळलं की या देव एवढे देव देव करून व्यर्थ आपला हा ह्या शरीराला शिनभाग होतोय. मग आता काय करायला पाहिजे? मग असा हा निवृत्ती मार्ग तर ज्ञान मार्ग. मग ती ज्ञान हे मग हे कर्माला यावं लागतं, म्हणून कर्माचं डोळं व्हावं लागतं. म्हणून नवव्या अध्यायामध्ये सर्व मीवर विस्तारित. अरे झाड मी तयार केलेले, पाणी मी तयार केले, तेच घेतले तुझ्या पित्राला घातले, देवाला घातले, मी तयार केले, म्हणून मी एक वाचून काही. अरे माझा आहे सर्व आणि तू सुद्धा माझाच आहे. काय मग भिन्ना भिन्न, मग भिन्ना भिन्न. आणि हे जेवढे बदल आहेत वेगवेगळे दिसतंय ना, जेवढे वेगवेगळे दिसतंय याच्यात म्हणजे मी एकच आहे, एकच आहे.
बोलो.
पण तो कसा आहे तर साक्षी रूपाने आहे, दृष्टी रूपाने आहे, चैतन्य रूपाने आहे आणि संवाद रूपाने आहे. मग तो संवाद आपल्यात कसा यावा, तो संवाद आपल्यात यावा कसा, यासाठी आपण हा सुसंवाद साधत असतो आणि हा विवादात निघालेला आहे. म्हणून वाद हा प्रकृतीला जातो, संवाद हा परमार्थाला येतो. मग असा हा परमार्थ बोध. म्हणून आपल्याला हे जीवन घडवताना भगवंताने अध्यात्म, भौतिक आणि आधिदैविक अशा स्वरूपाने आपल्याला एका मीची शोध घेण्यासाठी अवतरित केलेले. एका मीचा शोध घेण्यासाठी मी एक वाचून काही याचा शोध घेण्यासाठी आधी अध्यात्म दिलं. अध्यात्म म्हणजे हा आपला तयार सर्व दिसणारा देह म्हणजे जीव, अध्यात्म हा जीव. आणि आधी भौतिक म्हणजे हा डोळा, याच्याशिवाय म्हणजे ओळख होणार नाही. आणि आधी दैविक ज्या स्वरूपाचा नाद आपण ऐकणार आहोत ते म्हणजे नाद आहे. म्हणून माऊलीने पै घोष ध्वनी नादा करू, काय घेतली ओळी, पै घोष ध्वनी नादा करू आणि अंकुरू, हा असा हा अंकुर निघालेला आहे. आणि ते त्याचे मी भुवनगा म्हणजे त्याच त्या क्षेत्रात असणारा मी उभा आहे. त्या क्षेत्रामुळे हा घोष कुठं आहे आपला होतो, ध्वनी कुठं निघतो आणि नाद कुठं असतो, हा ध्येयाशी. म्हणून पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय हे जोड दिली. म्हणून अध्यात्माला आल्यावर ज्ञान मार्गाचा हा अध्यात्म आपल्याला त्या दोघांची जोड द्यावी लागते. त्याला पंचीकरणाची साथ म्हटलेली. हे पाचापासून विस्तारित झालेले. हे जग म्हणले पाचापासून सर्व हे आधी घेतलं, पण मी आधी एकटा आहे ना, तो एकापासून हे अनेकात व पावलेला आहे. म्हणून अनेकत्वात आपण सर्व विराजमान झालेलो आहोत. त्याच्यानुसार ही आपली सेवा भक्ती जे काय व्यापार व्यवसाय सर्व काय चालत असतात, पण भिन्न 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 वेगवेगळ्या मार्गाने कोण निवृत्ती मार्गाने सेवा करेल, कोण सगुणाने करेल, कोण आचार्योपासना म्हणजे नुसतंच नामस्मरण करल, असे भक्तीचे अंग झाले. मग या भक्तीच्या अंगाला गुरुबोध काय सांगतो की इडा पिडा इडा पिंगला नांदती संगती तरच भक्ती येई. म्हणजे आताची आतापर्यंत लगेच सांगितलं की श्वास याच्यावर आपले ध्यान असावं, म्हणजे तेच आपल्या असंही सद्गुरूंची दिलेली खूप ठीक आहे, योग्य आहे. परंतु ध्येय लावलेलं आहे, ध्यानही लावलेलं आहे, आणि ध्याता कोण आणि कोण येतो जातो याचा पूर्व पक्षाचा शोध कुणी घ्यायचा? तर त्यावेळेला हे सर्व मावळलं जातं की ज्या वेळेला आपल्याला ह्या चारी वाचा मावळल्या जातात, कल्पनेचा प्रांतही संपलेला जातो आणि गुणातीत गुणही संपले जातात. गुणातीत आपण होत असतो, मायातीत होत असतो आणि भावही तिथं आपले संपले जातात. मग भावातीत होतो त्यावेळेला आपल्याला त्या निर्गुण बोधाची आणि सद्गुरूची त्या मीचा शोध लागतो. त्यावेळेला मी एक वाचूनी काही, मग भिन्न भिन्न काही नाही, आन नाही. आन नाही म्हणजे शपथ म्हणजे एका जसं संत मालिकेमध्ये येतं की विठोबा तुझी आन, मी तुझ्या वाचून कुठेही ध्यान देणार नाही आणि गुणही गाणार नाही. काय मग आज आपण हा विठ्ठल हा तन्मात्रा त्या सर्व एका मी मध्ये आहे, एका मी मध्ये आहे. मी म्हणजे विश्व, ठ म्हणजे ठसून राहणार आणि ल म्हणजे आपला लक्ष रूपी गुण. तेव्हा म्हणून गुणात गुण हे जे अवगुण आहे तर अनेकात्व भिन्न भिन्न हे गुणात आपल्याला वेष्टन झालेलं आहे. म्हणून या अध्यात्माचा आणि अधिभौतिकाचं ह्या अध्यात्माने शोध घ्यायचा आहे, म्हणून ह्या जीवाने शोध घ्यायचा आहे. पण हा नाद अखंड आहे ना, तो आपल्याला बसवता आलेला नाही. काय ज्या वेळेला आपली वृत्ती पूर्ण निर्विकल्पामध्ये जाती त्यावेळेला म्हणून ज्ञानही संपावं लागतं, ज्ञानही संपावं लागतं, अज्ञानही संपावं लागतं. हे दोन्ही संपल्यानंतर ज्या ज्या ज्ञान आणि अज्ञानाचा लोप होतो त्यावेळेला पुढे विज्ञान चालू होतो. म्हणजे पुढं ते सद्गुरु बोध मी तयार होतो, म्हणजे मी उभा राहतो, म्हणजे मीच, म्हणून मीच आयशी, काय मीच आयशी
गुरु कृपा पांगती
मीच ब्रह्म ऐशी, मीच ब्रह्म ऐशी गुरुकृपा पांगती.
ब्रह्म ऐसी गुरु. सुरेश भाऊ जरा बोलत जाऊ, तुम्हाला माहिती आहे जास्त, घाबरायचं नाही आणि गप बसायचं नाही.
त्यावेळेला आपण हा काय काय काय
आम्हाला लय भ्या वाटतं
हा
हा काय भेटायचं, काय खाणार आहे काय एवढं बघू तर कसं.
तुमचं. अहो, काय खाल्लेलं बरं.
हो ते चाललंय काय तर तेव्हा आज आपण गुरुबोधाची मंडळी म्हणून बोध आपणाला काय दिलेला आहे? ज्ञानाचा दिलेला आहे, संसाराचा दिलाय, प्रपंचाचा दिलेला आहे आणि सद्गुरु नामाचाही दिलेला आहे. परंतु आपलं पूर्व जन्म कर्म या अंगाने तो बोध आपणाला काय होतो? खंडित करत असतो. म्हणून आपणाला प्राप्ती होत नाही आणि स्वरूपाचं ज्ञान होत. म्हणून भक्ती आपल्याला स्वरूपाच्यासाठी आपण निवडली. ज्या स्वरूपाने आपण आलेले, आपलं स्वरूप काय, मग त्याविषयी हे जे अज्ञानात आहे त्याचं ज्ञान व्हावं म्हणून कर्म आपली, म्हणून शुद्ध करुणी कर्म शुद्ध, मग शुद्ध आपल्याला शुद्धतेला निघायचे आता या कर्माची शुद्धता. मग पाहता कसं पाहावं, ऐकावं कसं ऐकावं, बोलावं कसं बोलावं. म्हणून हा जो बोल आहे तो अवतरित झालेला आहे त्या रूपाने. जे ऐका येतं त्यानुसार हे आपल्या प्रकाशित झालेलं आहे. सर्व असा हा प्रकाशमय त्या एका सृष्टीचा सूर्य अंधार नष्ट करतो तसा आपला हा ज्ञान प्रकाश उजेडाला येतो, म्हणजे प्रकृती रात्रीचा नाश होतो. म्हणून प्रकृतीचा प्रकृती रात्रीचा व्हावा नाश आणि आत्मपुरुष दिवस उगवावा, त्यावेळेला हा दिवस रात्रीचा खेळ संपतो आणि आपणाला शुद्ध प्रकाशाचं ज्ञान होतं आणि शुद्ध देव दिसतो. असं हे स्वरूपाचं ज्ञान आहे. मग ते स्वरूप कसं आहे?
त्या स्वरूपाची यांनी थोडक्यात ओळख दिली की काना नाही, मात्रा नाही, काय नाही, त्याला आकार नाही, उकार नाही, मकार नाही, काय नाही, स्थिती नाही, उत्पत्ती नाही, प्रलय नाही, काही नाही. हा अशा म्हणून आपण या स्थितीतून आलेलो आहोत. आता आपली उत्पत्ती झालेली आहे, स्थिती बी आपल्याला भेटलेली आहे आणि म्हणून त्यातली गती गती काय आहे म्हणून मगाशी लखीजनांनी सांगितलं की हे जाणणे बरं का. म्हणून मग ज्या मी एकला आपण जाणाय निघालेलो आहे तिथं भगवंती जाण जाणीव नेणीव नाही, काय म्हटलेले हरिपाठामध्ये.
जाणीव नेणीव भगवंती.
त्यावेळेला तिथं सर्व संपतात त्या मीच्या. ज्या वेळेला आपण जातो त्या मी तर तिथं आपली काही एक शिल्लक राहत नाही, आपल्या जवळ तर काही एक शिल्लक राहत नाही, आपण फक्त एकटे राहतो. गुणही नसतात, विषयही नसतात आणि भावही नसतो, तो असतो निबोल.
दर घे. आलो रे, फोन कट कर.
मग बोल त्या ठिकाणी निबोल निअक्षर अशी ही अवस्था आपली ज्या वेळेला होईल त्यावेळेला त्या सद्गुरू आपल्याला साक्षात दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. असं हे ज्ञान आपल्याला आता हे सांगणार आहे. मी आता या ठिकाणी फक्त असं बोलतो की हा बाबूरावने आपला हा जो चाललेला आहे ही माझी पहिलीच वेळ आहे. महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराजांचं ज्ञान हे चांगलं त्यांनी चालवले, मला आनंद आहे. आणि आता इथून पुढं ते दोन दोन वेळा एकदा मला पुण्यालाही म्हणाले होते की या, पण मला काही वेळ मिळाला नाही, ठीक आहे, तेव्हा ती माझी काही चूक असेल. तर मला एक असा एक आनंद वाटतो की आपण या एकत्रित या गोष्टीला येतो. ती फार लाख मोलाची गोष्ट अशी आहे की आपलं कुळ कोण, जात कोण, पात्र काय, हा सर्व वैरभाव विसरून आज आपण एका अंगाने एकत्र एका ना गुरु नामाच्या याच्यामध्ये स्थिर होतो. हे सर्वात आपलं सर्वांचं श्रेष्ठ भाग्य आहे. आणि त्यानुसार त्या गुरु मालवीचं जे काही कार्य आहे हे बाबुराव चालवतोय, त्याचा बी मला आनंद आहे. काय आणि त्यांनी इथून पुढेही चालवावं, सगळ्यांना घेऊन चालवावं. आणि त्यासाठी मी आज सुरुवातीला त्यांनी आज विशेष सांगितलंय दादांनी, यांनी सोनके पुणेवाले की प्रत्येक आपल्याला ही जी काय राहिलेल्या कामासाठी हजार हजार रुपये महिना प्रत्येकी आणि सभासद असं करून आपल्याला चालू आहे. तेव्हा मी आज हे हजार रुपये तुमच्या पुढे ठेवतोय, प्रत्येक महिना माझे हजार रुपये मिळणार. हे त्यासाठी ज्या ज्या ग्रुपवर माणसं नेमणार आहेत त्या माणसांनी ते गोळा करावे आणि ते आपलं कामाला उपयोगी यावं असं शेवटचं सांगून या ठिकाणी थांबतो. झालेली सेवे कृपा आशीर्वाद.